नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जालना जिल्हा हादरला, वाळू टाकण्याच्या वादातून तरुणाला अपहरण करून संपवलं, मृतदेह बुलढाण्यातील शिवारात फेकला. 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठी शक्तीपीठचा अट्टहास, राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. 1 जुलैला रस्ता रोकोची हाक. काँग्रेसच्या नेत्यांची राजधानी दिल्लीत महत्त्वाची बैठक, आगामी महापालिका निवडणुकीवर चर्चा. कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का, संजय पवारांनी दिला राजीनामा. आणि मराठीबद्दल इतकेच प्रेम होते तर मुलांना इंग्रजी माध्यमात का शिकवले, नारायण राणे यांचा उद्धव ठाकरेंना सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या आरोपीविरुद्ध कठोर आणि कडक कारवाई करा, अशा सूचना मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांना दिल्या आहेत. या संपूर्ण घटनेची माहिती घेत पंकजा मुंडे यांनी नवनीत काँवत यांच्याशी याबाबत फोनवर सविस्तर चर्चा केली असून ही अतिशय संतापजनक आणि जिल्ह्याला काळीमा फासणारी घटना असून शिक्षकांचे हे कृत्य गंभीर स्वरूपाचे आहे, अशी संतप्त भावना पंकजा मुंडे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. उमाकिरण शैक्षणिक संकुल बीड येथे झालेल्या गैरप्रकाराबद्दल पोलीस ठाणे शिवाजीनगर बीड येथे दिनांक 26/6/2025 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. सदर प्रकरणाबाबत आणखी कोणी पीडित असेल किंवा कोणाला काही माहिती पुरावे सादर करायचे असतील तर त्यांनी पोलीस अधीक्षक बीड यांचा मोबाईल नंबर 9225092800 किंवा तपासणी अधिकारी पोलीस निरीक्षक police station Shivajinagar Beed Shri KS Pawar mobile number 9225092811 यांना प्रत्यक्ष भेटावे किंवा त्यांच्या मोबाईल नंबरवर निर्भीडपणे सादर करावेत, असे बीड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व जनतेस जाहीर आवाहन करण्यात आले आहे. तर माहिती व पुरावे सादर करणाऱ्या इसमांची नावे गोपनीय ठेवण्यात येतील. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका अल्पवयीन 17 वर्षीय विद्यार्थिनीवर तब्बल 10 महिने लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर नराधम दोन्ही शिक्षकांविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. दोन्ही आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून रविवारी रात्री माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीड येथे येऊन या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन हा तपास झाला पाहिजे अशी भूमिका मांडली होती. त्यानुसार आज सोमवारी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनंजय मुंडे यांनी या प्रकरणात एका ज्येष्ठ महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SIT स्थापन करून तपास करण्यात यावा अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन एका पत्राद्वारे केली आहे. मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेतल्यामुळे SIT स्थापन होईल असा ठाम विश्वास मुंडे यांनी यावेळी व्यक्त केला.
बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करत असणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्या प्रकरणाच्या निषेधार्थ आणि पीडितेला न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आज सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. यामध्ये बीड शहरातील सर्वच समाजातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत पीडितेला न्याय देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. अनेक वर्षानंतर मराठी चित्रपटाला अच्छे दिन आल्याचे पाहायला मिळत आहे. दिनांक 23 मे रोजी वामा लढाई सन्मानाची चित्रपट प्रदर्शित झाला आणि सलग 5 आठवडे हा सुपरहिट ठरला. वामाचे मुख्य अभिनेते आणि आपल्या बीडचे भूमिपुत्र डॉक्टर महेश कुमार यांचा शेतकऱ्यांच्या आयुष्यावर आणि भविष्यावर भाष्य करणारा कौटुंबिक आणि अतिशय मनोरंजक असा दुसरा मराठी चित्रपट सत्यकथा बळीराजाची ठिणगी संसाराची हा देखील सर्वत्र हाऊसफुल चालू आहे. बीडकरांमध्ये आपल्या भूमिपुत्राच्या चित्रपटाबद्दल प्रचंड उत्सुकता असून ही उत्सुकता तिकीट खिडकीवरही तुफान गर्दीच्या रूपाने दिसून येत आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार सलग तिसऱ्या दिवशी देखील सत्यकथा बळीराजाची ठिणगी संसाराची हा चित्रपट हाऊसफुल चालत आहे. बीडमध्ये संतोषी माता टॉकीज येथे दररोज दुपारी 3 वाजताचा शो असून विशेष म्हणजे इतर ठिकाणी 300 रुपयांचे असणारे तिकीट बीडकरांसाठी हा तिकीट दर केवळ 100 रुपये एवढाच करण्यात आला आहे. तरी सर्वांनी आवर्जून ठिणगी चित्रपट पाहावा आणि आपला अभिप्राय सर्वांना कळवावा असे आवाहन या चित्रपटाचे मुख्य अभिनेते डॉक्टर महेश कुमार यांनी केले आहे. आमच्या गाडीला कट का मारला या क्षुल्लक कारणावरून 6 जणांनी 2 जणांना बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी काही जणांनी मध्यस्थी करून हे भांडण सोडवल्यानंतर दुचाकीवरून दोन्ही मुले घरी जात असताना कट मारल्याच्या कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्यांचा स्कॉर्पिओ धारकांनी पाठलाग केला आणि डीपी रोडवर सारडा कॅपिटल समोर गाठून त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या ताब्यातील स्कॉर्पिओने या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील शेख दानिश व त्याचा मित्र मोहम्मद समीर मोहम्मद कलीम शेख हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शेख आयाज शेख सलाउद्दीन यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात आरोपी मोहन उर्फ राजीव गायकवाड, परशुराम गायकवाड व इतर 4 अनोळखी इसम असे 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर ठाण्याचे PI Shitalkumar Ballal, API Rathod, police उपनिरीक्षक कुमावत, पोलीस शिपाई सय्यद शहनशाह पवार यांनी या आरोपीला अटक केली आहे.
स्वामी विवेकानंद विद्यामंदिर सुर्डी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे इंजा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना जपानी भाषा शिकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने जपानी भाषा शिक्षण केंद्राचे उद्घाटन दिनांक 28 जून 2025 रोजी स्वामी विवेकानंद विद्यामंदिर सुर्डी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे संपन्न झाले. याप्रसंगी व्हायदो रयता, DGM Cosmo Japan, Raikumar Basnet, director Cosmo India, Raosaheb Ghuge, CEO the Baap company, Bharat Gite, MD and CEO Toral India, Bhagavad Gita सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष नामदेव सारूक, प्राध्यापक वाल्मिक गर्जे, NT भाऊ गर्जे, स्वामीनाथ तात्या गर्जे, प्राध्यापक शिवराम गर्जे, प्रभाकर शेकडे, गहिनीनाथ गर्जे, सरपंच रोहिदास साबळे यांच्यासह गावकरी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलावाची संरक्षण भिंत खुलेआम करून काही लोक त्या ठिकाणी अँगल व पत्र्याचे शेड मारून तर काही चक्क RCCचे पक्के बांधकाम करत त्या ठिकाणी अतिक्रमणे करत आहेत. तलवाडा ग्रामपंचायत आर्थिक मलिद्यासाठी या प्रकाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत गावाला संकटात टाकत असून भविष्यात हा गाव तलाव फुटण्याचा धोका असल्यामुळे या गाव तलावाच्या भिंतीलगत असलेली सर्व अतिक्रमणे तात्काळ काढण्यात यावेत या मागणीसाठी आज दिनांक 30/6/2025 रोजी जिल्हाधिकारी बीड, CEO जिल्हा परिषद बीड, गट विकास अधिकारी पंचायत समिती गेवराई आणि तहसीलदार गेवराई यांना रीतसर लेखी निवेदने देण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उप युवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन व जयदेव शिंगणे यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.